नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सात दिवसावर मेव्हण्याचं लग्न आलं होतं. घरात लग्नाची जय्यत तयारी सुरू झाली होती. अंदाजीनं अर्ध्या रात्रीच अचानक रक्तरंजित कांड केलं. सासू सासरा आणि मेव्हण्यावर चाकूचे सपासप वार करत यांना रक्ताच्या थारोळ्यात पाडलं आणि सासऱ्याचा या घटनेत जागीच मृत्यू झालाय. तर मेव्हणा हा गंभीर जखमी झाला असून जीवन मृत्यूशी झुंज देत आहे. लग्न घराच्या आनंदात दुःखाचे सावट पसरले असून लेकाची वरात बघण्याचं स्वप्न अधुरं राहिलंय. मोहोळ तालुक्यातील रामहिंगणी गावामध्ये काल मध्यरात्री लग्न घरामध्ये जावायनेच सासू सासरा आणि मेव्हण्यावर धारधार चाकूने प्राणघातक हल्ला केला असून या घटनेत सासऱ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर मेव्हणा गंभीर जखमी झालाय. मोहोळच्या वडवळ येथील मंगेश देवीदास सलगर याचे तीन वर्षापूर्वी रामहिंगणी येथील बापूराव मासाळ यांच्या मुलीसोबत लग्न झालं होतं. परंतु लग्नानंतर लगेच मुलीला मारहाण करून त्रास देत असल्याने मुलगी मागील अडीच वर्षापासून माहेरीच राहते. या दरम्यान या दोघांचे नाते ताणले गेले. त्यामुळे मुलीने न्यायालयात पोटगीचा दावा दाखल केला. त्यामुळे जावाई मंगेश सलगर हा चिडून होता. मागील काही दिवसामध्ये मुलीला नांदण्यास पाठवा म्हणून सासू सासऱ्याकडे त्याने तगादा लावला होता. परंतु मुलीच्या जीवाला धोका असल्याने तिला पाठवले नाही. येत्या सहा मेला मेहुणा अभिषेक मासाळ याचं लग्न होतं. त्यासाठी घरामध्ये लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. मात्र जावाई मंगेश सलगर याने अचानक सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास सासऱ्याच्या घरात घुसून सासऱ्यावर चाकूची सपासप वार करत जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. तर त्यांना वाचवण्यासाठी मध्ये आलेला मेहुणा अभिषेकवर देखील त्याने अनेक वार केले. तसेच सासूवर देखील त्याने चाकूने हल्ला केला आहे. या घटनेत सासऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर मेहुणा अभिषेक हा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर जावाई असणारा मंगेश सलगर यानेच पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. तेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास मोहोळ पोलीस स्टेशन करत आहे. मात्र घरामध्ये आनंदाचं वातावरण असताना या सासऱ्याच्या निधनामुळे दुःखाचं वातावरण पसरलं आहे.